आठवणीँचा डोह, भाग क्र.८, भायगावची शेती. आजही शेतीला फार महत्त्व असून नोकरीत थोडंसं स्थिरस्थावर झालं की प्रत्येकजण थोडीशी शेती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्यालाही थोडीशी शेती असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. आमच्या वडिलांचे शिक्षण त्यांच्या मावशीच्या गावी म्हणजे पिंपळगाव टप्पा येथे झाल्याने सर्व मावस भाऊ आणि ते एकत्रच असत. तर त्यांचा सर्वात जवळचा मित्र आणि भाऊ म्हणजे त्र्यंबकराव गोसावी. आम्ही सर्वजण त्यांना दादा म्हणत. तर दादांचं आणि आमच्या नानांचं शिक्षण एकत्र झालेलं होतं. नोकरी लागली पण दोघांनाही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. आमचे नाना बीड जिल्ह्यात तर दादा नगर जिल्ह्यात. पण त्या दोघांचं प्रेम नोकरीनंतर सुद्धा तसूभरही कमी झालं नाही. सर्व काही दोघे एकमेकांना कळवत. नोकरीत स्थिर झाल्यानंतर दोघांनी म्हणजे आमचे दादा आणि नाना यांनी एक विचार केला आणि कुठंतरी शेती घेण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला. आणि त्याच कालावधीमध्ये आत्याचे मिस्टर म्हणजे अर्जुनराव गोसावी हे भायगावी राहत होते. अतिशय शांत स्वभाव आणि तेही शिक्षकच होते. आसराबाई त्यांची पत्नी म्हणजे आमच्या आत्या. त्या आत्या शेतीचं काम पाहत. शेजारी शेती विकायला निघाल्याची माहिती अर्जुनराव गोसावी यांनी देताच, म्हणजे आम्ही त्यांना मामा म्हणत, त्या मामांनी देताच आमच्या वडिलांचे मावस भाऊ गणपतराव गोसावी, मारुतीराव गोसावी, त्र्यंबकराव गोसावी आणि आमचे वडील रामदादाबा गोसावी या सर्व शिक्षक असलेल्या बंधूंनी ती शेती विकत घेतली. आमचे वडील एकटेच असल्याने आमची आजी, जिला आम्ही आई म्हणत, ती आई आणि इतर सर्वजण तिला अक्का म्हणत, तर ती भायगावी शेतीवर राहायला गेली.
आई तिथं राहायला गेल्यानंतर 5-5 रुपयाचे ठोकळे जमा करून ठेवीत असे आणि जेव्हा कधी आम्ही तिच्याकडे जाऊ तेव्हा ते 5-5 रुपयाचे ठोकळे ती आम्हाला देत असत. उन्हाळ्याच्या सुट्टीत भायगावला सर्वजण जात. मग वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तयार होत. आमच्या भामा काकू अतिशय सुग्रास भोजन बनवत. मुलांची पंगत वेगळी झाली की सर्वांचे गोळ्यामेळ्याने जेवण होई, गप्पा गोष्टी होत. त्यामुळे सर्वांना मोकळं मोकळं वाटत. वर्षभराचा ताण उन्हाळ्याच्या सुट्टीत अशा पद्धतीने हलका होत असे. यासाठी राहुरीवर कारखान्यावरून दादा आणि काकू, तांदळ्यावरून शोभाताई आणि किसनराव म्हणजे आमचे दाजी, सर्वजण सहकुटुंब येत असत. सर्व मिळून 20-25 जण होत. उन्हाळ्याची सुट्टी एकत्र घालवण्याची ही सर्व मंडळी अतिशय आतुरतेने वाट पाहत असत. आमचा मोठा भाऊ जयचंद्र याची त्यावेळी खूप धावपळ होत असे. शेतीत विहीर होती, पण पाटाला पाणी आलं की भरणं भरून घेण्यासाठी सर्वांची एकच धावपळ सुरू होई. पाटकऱ्याला गोड बोलून आपला नंबर लवकर येण्यासाठी आई आणि बाई, बाई म्हणजे आमच्या आजीच्या मोठ्या बहीण, तर बाई आपापल्या परीने प्रयत्न करत. आईला झाडांचं फार वेड होतं. आंब्याचं झाड, चिंचाचं झाड, पपईचं झाड, लिंबोणीचं झाड असं ती नेहमी लावत असे. जवळ दळण दळण्याची सोय नव्हती. मग मजले शहरला डोक्यावर दळण घेऊन आई जात असे. शेवगावहून सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता मजले शहरला बस येत असे. बस वस्तीजवळ थांबली की सर्वजण पाहत. बस थांबल्याचं मोठं कौतुक वाटे. आवरवाडीचे भगवानराव आव्हाड ड्रायव्हर हे कधी कधी त्या बसला असत आणि ख्याली खुशाली विचारण्यासाठी ते मुद्दाम बस थांबवत. कधी काही निरोप बातमीही देत असत. मग त्यांना पाणी दिलं जाईल आणि मग पुढे बसचा प्रवास सुरू होईल. भायगावचा पोळा इतर ठिकाणापेक्षा वेगळा असे. तिथे बैलांना मारुतीच्या मंदिरासमोर आपापल्या सोयीने आपापल्या वेळेनुसार लोक घेऊन जात, फिरून आणत. एकत्र बैलपोळा भरत नसत, कारण मानपानावरून कधीतरी खूप मोठी भांडणं त्या गावामध्ये झालेली होती आणि त्यामुळे एकत्र बैलपोळा भरत नसे.
दर पोळ्याला खूप सारे पोलीस गावात येत. आजी शेतातच राहत असल्याने दुपारीच आम्ही बैलांना घेऊन येत. माझ्यापेक्षा अनिलला याच्यामध्ये फार मजा वाटे. आम्ही वडिलांच्या सोबत कधी बाहेरगावी गेलो की पहिला चहा अर्जुनराव गोसावी मामांचा होत असे. आम्ही सर्वजण त्यांना मामा म्हणत. स्टीलच्या उभ्या स्टोव्हवर ते चहा बनवत. फारसं बोलणं नसे, पण मोठा माणूस येऊ की छोटा मुलगा येऊ, सर्वांना ते समान वागणूक देत असत. शेजारी अण्णा आणि भाऊ असे दोघे मोठे बंधू राहत. तिकडेही चहा पाणी होईल. मग 1-2 किलोमीटर पायी पायी शेतात जावं लागे. तिथे बाई आणि आई या दोघी बहिणी राहत असत. शेतात गेलं की त्या शेतातील रानमेवा काढून आणीत. त्यात चिबाडं, काकड्या, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, कैऱ्या, जो मोसम असेल ते त्या दोघी घेऊन येत. त्यांचीही आम्हाला खाऊ घालण्याची चढावड सुरू होईल. आणि ख्याली खुशाली विचारून झाली की संध्याकाळच्या जेवणाच्या त्या तयारीला लागत. मग ज्वारी बाजरीच्या पापड्या, वडे, पापड असे ठेवणीतले पदार्थ दोघीही बाहेर काढत. आत्ताच्या तयार खाऊपेक्षा त्या घरी तयार करून वाळवलेल्या पदार्थांना एक वेगळीच चव होती. सर्वजण आवडीने ते पदार्थ खात. ते तयार करायलाही शेजारी पाजारी एकमेकांना मदत करत. गावातलं प्रेम आता शहरात दिसत नाही, पण आपण तसं बोलूही शकत नाही, कारण आपणही आता शहरवासीय नागरिकत्व स्वीकारलेलं आहे आणि म्हणून आपणही तसं काही बोलू शकत नाही.